विधानसभा निवडणुकीचा प्रचार जो आहे तो समाप्त झालेला आहे. मतदानाची राज्यामध्ये वीस नोव्हेंबरला मतदान हे होणार आहे, तर मतमोजणी तेवीस नोव्हेंबरला होणार आहे. त्यामुळे आता मतदानाची तयारी सुरू झालेली आहे. तर आपण बघतोय वीस नोव्हेंबरला राज्यामध्ये मतदान होणार आहे. प्रचार हा थंडावलेला आहे आणि तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. तर आपण बघतोय विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या आता थंडावलेल्या आहेत आणि आता तयारी जी आहे ती मतदानाची सुरू झालेली आहे. आपण बघतोय प्रचार थांबल्यानंतर आता वीस नोव्हेंबरला राज्यामध्ये मतदान होणार आहे. आपण बघतोय एकाच टप्प्यामध्ये राज्यात हे मतदान वीस नोव्हेंबरला होणार आहे, तर मतमोजणी जी आहे ती तेवीस नोव्हेंबरला राज्यामध्ये होणार आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार जो आहे तो आता थंडावलेला आहे. सहाही पक्ष फार ताकदीनं या निवडणुकीत उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सहाही पक्षांकडून पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर प्रचार सभा घेण्यात आल्या, रॅल्या करण्यात आल्या आणि आता प्रचाराचा प्रचाराच्या जो तोफा आहेत त्या आता थंडावलेल्या आहेत. आपल्यासोबत कुणाल भोईटे ठाण्याहून जोडलेले आहेत, तर शुभम उमाळे हे मुंबईहून जोडलेले आहेत आणि रोहन कदम हे पुण्याहून आपल्यासोबत आहेत. आपण सुरुवातीला शुभमकडे जाऊया. शुभम, प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहेत. आपण सर्वात आधी कुणालकडे जाऊया. काही तांत्रिक कारणामुळे आवाज येत नाही, आपण थेट कुणालकडे जाऊया. कुणाल, सध्याची काय परिस्थिती आहे? आपण बघतोय तोफा आता प्रचाराच्या थंडावलेल्या आहेत आणि आता सगळ्यांना वेध हे मतदानाचे लागलेले आहेत. वीस तारखेला मतदान होत आहे.
वृषाली, ठाणे म्हटलं तर एक केंद्रबिंदू मानलं जातं, कारण मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची लढाई असणार आहे, कारण शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतरची पहिलीच विधानसभा आहे. लोकसभेमध्ये सात खासदार जरी निवडून आले असले तरी सुद्धा आता राज्याचं मतदान आहे. मतदार राज्याकडे पाहून हे संपूर्ण मतदान करणार आहेत आणि याच अनुषंगाने ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचारांचा धडाका जो आहे तो पाहायला मिळाला, सभांचा धडाका देखील पाहायला मिळाला. अनेक दिग्गजांच्या तोफा या ठाण्यामध्ये कडाडलेल्या पाहायला मिळाल्या. उद्धव ठाकरेंची एक सभा झाली तर राज ठाकरेंच्या तब्बल दोन सभा या ठाणे शहर विधानसभा मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. कालच नितीन गडकरी यांची देखील सभा झाली. त्यामुळे दिग्गज नेते यांनी ठाण्यामध्ये हजेरी लावली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एकच रोड शो झाला. त्यांचा मतदारसंघ कोपरी पाचपाखाडी विधानसभा आहे आणि ज्या मतदारसंघामध्ये त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी देखील मोठ्या प्रमाणात प्रचाराचा धडाका लावलेला पाहायला मिळाला. त्यामुळे एकंदरीतच ठाण्याचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, वाहतूक कोंडी असेल, ठाण्याला स्वतंत्र धरण हवंय हा प्रश्न असेल, ठाण्याला स्वतंत्र डम्पिंग ग्राउंड हवंय, हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न घेऊन.
नक्कीच, तर आपल्यासोबत पुण्याहून रोहन कदम देखील आहे. आपण रोहनकडे जाऊया. पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपण बघितलं प्रचार रॅल्या ह्या पाहायला मिळाल्या होत्या.
एकंदरीतच प्रचाराचा धडाका कसा होता? आता तोफा थंडावलेल्या आहेत आणि आता निवडणुकांसाठी मतदानाचे जे वेध लागलेले आहेत, वीस तारखेला मतदान होत आहे, पण त्याआधी सध्या पुण्याची काय परिस्थिती आहे?
ऋषाली, जवळपास महिनाभर जे आहे ते या सगळ्या प्रचारामध्ये उमेदवारांनी, नागरिकांनी, कारण का लोकशाहीचा हा सण असतो, उत्सव असतो आणि त्यामध्ये सगळेच घटक जे आहेत ते सहभागी या उत्सवामध्ये होताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे साधारणतः निवडणूक जाहीर व्हायच्या पूर्वीपासून सगळ्या पक्षांची तयारी होती, इच्छुक उमेदवारांची तयारी सुरू झालेली होती. त्यानंतर निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या, निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याची लगबग सुरू झाली आणि प्रचाराला सुरुवात झाली आणि आता प्रचार जो आहे, प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावत आहेत. साधारणतः पुण्यामध्ये आठही विधानसभा मतदारसंघ हे निश्चितचपणे रंगतदार निवडणूक याही मतदारसंघामध्ये होईल, परंतु सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे बारामतीमध्ये काय होतंय, कारण का बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार जो आहे तो सामना रंगताना पाहायला मिळतोय. युगेंद्र पवार यांच्याकडून अजित पवारांना आव्हान जे आहे ते दिलेलं पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच रोहन, आपल्यासोबत किरण गोटूर सुद्धा नाशिकहून जोडले गेलेले आहेत.
त्यामुळे पवार विरुद्ध पवार
नाशिक मधली एक एकंदरीतच आपण बघितलं की मोठ्या प्रमाणावर एक तणावाचं वातावरण देखील शेवटच्या टप्प्यामध्ये पाहायला मिळालं होतं. सध्याची किरण काय परिस्थिती आहे नाशिकची आणि आता मतदानाच्या तोफा जरी आता प्रचाराच्या थंडावल्या असतील तरी आता मतदानासाठी नाशिककर किती तयारीनं उतरणार आहेत किंवा काय सध्याची परिस्थिती आहे?
वृषाली, खरं तर एक महिन्यापासून हा निवडणुकींचा जो संपूर्ण प्रक्रिया आहे ती चालू झालेलं होतं आणि आज एक महत्त्वाचा टप्पा संपलेला आहे आणि तो म्हणजे प्रचाराचा जो टप्पा आहे आज संपल्याचा आपल्याला बघायला मिळतो. अगदी नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अगदी पंतप्रधानांपासून ते अनेक दिग्गज नेत्यांनी येऊन नाशिकमध्ये आपापल्या जे उमेदवारांसाठी प्रचार केलेला आहे. पण आज अगदी काही वेळापूर्वी प्रचाराचा तोफा हे थंडवलेले आहेत. अगदी दोन तीन दिवसांपूर्वी नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये ठाकरे गट भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. या मतदारसंघामध्ये एक संघर्षाची परिस्थिती निर्माण झालेली होती. अशा वेगवेगळ्या अँगलनी ही संपूर्ण निवडणूक आतापर्यंत हे रंगलेली आहे. त्याच पद्धतीने आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काही रोकड जे आहे ते निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने हस्तगत केलं. जवळपास दोन कोटी रुपयांचा हा रक्कम होता. त्यामुळे अशा अनेक वेगवेगळ्या ज्या घडामोडी आहेत ते नाशिकमध्ये रंगल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अनेक महत्त्वाचे मतदारसंघ आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने जे येवला मतदारसंघ जिथून राष्ट्रवादी काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते भुजबळ हे निवडणुकीच्या हे रिंगणात आहेत. नाशिकमध्ये असेल, चांदवड असेल आणि नांदगाव असेल, या मतदारसंघामध्ये विशेष करून ही जी निवडणूक आहे ती अत्यंत रंगलेली होती. जे हे चुरशीची लढाई या मतदारसंघामध्ये होईल अशा पद्धतीचं एक वातावरण आहे. पण आता प्रचाराच्या हे तोफा हे थंडावलेल्या आहेत.
नक्कीच मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येईन, पण सध्या मी कुणालकडे जातेय.
आता मतदानाची
कुणाल, आपण बघितलं की ठाण्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री यांनी देखील मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्यांच्या सोबतच आज शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की शिंदे शिंदे गट आणि ठाकरे गट यांचे जे कार्यकर्ते ते कुठे समोरासमोर आलेले पाहायला मिळाले, घोषणाबाजी देखील आली आणि त्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये देखील नाशिकमध्ये एक तणावाचं वातावरण थोडंसं पाहायला मिळालेलं होतं. काय सांगाल?
नक्कीच ठाण्यामध्ये वृषाली जे प्रचार रॅल्या होत्या आज तोफा थंडावणार, यामुळे सर्व उमेदवार प्रत्येक मतदारांपर्यंत कसं पोहोचणार यासाठीच बाईक रॅलीचं आयोजन जे आहे शक्ती प्रदर्शनासह आयोजित करण्यात आलं होतं आणि प्रत्येक उमेदवार हे आपापल्या मतदारसंघामध्ये जात होते. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये जर लढत पाहिली तर ठाकरेंची सेना विरुद्ध शिंदेची सेना, म्हणजे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध केदार दिघे असा सामना पाहायला मिळतो आणि केदार दिघेंची बाईक रॅली ही पुढे जात असताना ज्या ठिकाणाहून मुख्यमंत्र्यांच्या कार्यकर्त्यांची बाईक रॅली सुरू होणार होती त्या ठिकाणी आमने सामने आलेले पाहायला मिळाले. इथून उद्धव ठाकरे यांचा विजय असो अशा प्रकारच्या घोषणा, तर तिकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विजय असो अशा प्रकारची घोषणा पाहायला मिळाल्या. काही वेळ तणावाचं वातावरण दोन्ही ठिकाणी होतच, मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत वातावरण जे आहे ते शांत केलेलं आहे.
नक्कीच नक्कीच कुणाल, आपल्यासोबत शुभम उमाळे देखील जोडले गेलेले आहेत मुंबईहून.
वृषाली.
आपण थेट शुभमकडे जाऊया. शुभम, आपण बघतोय थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी मुंबईमध्ये देखील रॅलीला संबोधित केलं होतं मुंबादेवीमध्ये आणि त्यानंतर पत्रकार परिषद देखील घेतली होती. सध्या मुंबईमध्ये जरी प्रचाराच्या तोफा थंडावल्या असल्या तरी ठाण्यामध्ये देखील आपण बघितलं, मुंबईमध्ये खास करून मुख्यमंत्री असोत किंवा उद्धव ठाकरे असो यांनी प्रचाराच्या शेवटच्या सभा देखील आता घेतलेल्या आहेत प्रचार थंडावण्याच्या आधी.
अगदी बरोबर वृषाली, बघायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जोरदार प्रचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून आला. महायुती, महाविकास आघाडी आणि सर्व अन्य जे पक्ष आहेत त्यांचा जोरदार प्रचार जो आहे तो दिसून आला होता. मुंबईमध्ये जे आहे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील आले होते, राहुल गांधी यांची देखील सभा झाली होती आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात पंच्याहत्तर सभा घेतल्या होत्या आणि त्याच त्याच अनुषंगाने जे आहेत आता आचारसंहितेचे जे नियम आहेत त्याचनुसार सहा वाजता जे आहे त्या प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडवलेल्या आहेत. अवघ्या दोन दिवसावर जे आहे मतदान होणार आहे. तेवीस तारखेला जनतेच्या मनात नेमकं कोणाचं सरकार, जनतेच्या मनात नेमका कोणता मुख्यमंत्री हे जरी समोर येणार असलं तरी आज आत्ताच्या तारखेपर्यंत जे आहे प्रत्येक पक्षाने आपली भूमिका जी आहे, प्रत्येक पक्षाने आपला जाहीरनामा जो आहे तो देखील दिला होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कितीही राजकीय मोठं वातावरण असलं तरी त्याचं संपूर्ण केंद्रबिंदू जे आहे ते मुंबई शहर असतं आणि मुंबईमध्ये जोरदार प्रचार जो आहे प्रत्येक पक्षाने जो आहे करताना दिसून आला होता. वृषाली.
धन्यवाद आपण सर्वांनी दिलेल्या या महत्त्वाच्या अपडेट्सबद्दल.